सकल हिंदू समाजातर्फे ambrnath शहरामध्ये हा मूक मोर्चा होता. यामध्ये संपूर्ण हिंदू समाज होता, कोणतीही संस्था नव्हती. आणि हा जो विषय चालला आहे की बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, आज हिंदू समाज तिथे कमी होतोय आणि भारतामध्ये आपण बघितलं तर हिंदू समाजाबरोबर इतर समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. हिंदू समाजाची आणि संस्कृती सगळ्यांना सामावून घेण्यासारखी आहे. असं असताना सुद्धा हे बांगलादेशाची निर्मिती भारताने केली. त्या भारतातील लोकांना त्रास देण्याचं जे तिथे षडयंत्र आखलं जातं आंतरराष्ट्रीय, त्या आंतरराष्ट्रीय षडयंत्राला हिंदू समाजाने आज या मूकमोर्चातनं उत्तर दिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जी समिती आहे ती मूक घेऊन गप्प बसलेली आहे. हिंदू समाज जागृत झाला तर अनेक इतिहास आपण बघितले. हा हिंदू समाज आज जागृत झालेला आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीला आम्ही इशारा देतो ह्या मूक मोर्चाच्या माध्यमातून, ही परिस्थिती सुधारली नाही तर हा हिंदू समाज गप्प बसणार नाही. आणि आमच्या हिंदू समाजाला पण सूचना आणि चेतना देतो की हिंदू समाजाला फक्त भारत देश आहे, इतर देशामध्ये आपल्याला स्थान नाही. त्यामुळे हिंदू समाज जागृत झाला पाहिजे, आपलं स्वतःचं संरक्षण आपण केलं पाहिजे. माननीय नरेंद्र मोदीजींनी एक है तो सेफ है ही जी घोषणा दिली, ही घोषणा आपण अंमलात आणली पाहिजे.